साहेब, कुंभमेळ्याला पैसे द्याले तुमच्यापाशी पैसे आहे पंधरा करोड, पंधरा करोड तुमच्या तुम्हाला कुंभमेळ्याला द्यायला पैसे आहे नाशिकच्या, पण शेतकऱ्याचं झाटभर कर्ज फेडायला तुमच्याशी पैसे नाही आहे. तुमच्यापाशी फक्त उद्योगपत्यांचं कर्ज फेडण्यासाठी पैसे आहे आणि अजित पवार दादांचं कर्ज फेडण्यासाठी सत्तर हजार कोटीचं कर्ज त्यांचं सिंचन घोटाळा केला होता, त्याने सटकन माफ केला. आ अपक्षात होते तेव्हा म्हणत होते अजित पवारांना की चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, कोणती गेली पिसिंग, काय किसिंग, काय कुठे गेलं, डायरेक्ट तुम्ही किसिंगच करून राहिले अजित पवार साहेबाले. आ अरे काय बोला, तुम्हाला काही समजून राहिलं का? तुमच्या शर तुमच्या काय वाद गेले का नदीत गेले रे भावा, काही समजून राहिलं नाही. फडणवीस साहेब, शेतकरी होय मी, शेतकऱ्याचा च- च- आवाज, शेतकऱ्याचं दुःख जाहीर करून राहिलो मी फडणवीस साहेब. हा महाराष्ट्रातला शेतकरी तुमची वाट पाहून राहिला. कधी कधी पाण्यानं मरतो, कधी कधी उन्हानं मरतो, कधी कधी पाणी पाहिजे, कधी कधी ऊन तपलं पाहिजे, असं आमचं शेतकऱ्याचं. पण परमेश्वर एकाच ऋतूत पाणी देऊन राहिला, ऊनही देऊन राहिला. काय करावं? लोक म्हणतात तुम्ही उन्हाळे पावसाळे पाहिले का? अरे दादा, आम्ही एकाच ऋतूत उन्हाळे पावसाळे पाहून राहिलो. पण हा जे सरकार आहे महाराष्ट्र, एवढं भ्रष्टाचारी आहे, एवढं बेश्रम आहे, काही समजून राहिलं नाही. काय करावं शेतकऱ्यानं? का उडी मारा विहिरीत, का झालेले फाशी घ्याव, का माकडात औषध एंड्रिंग प्यान मरून जाव? कारण आमच्या विदर्भात एवढे शेतकरी मरून राहिले, एवढ्या विदर्भात मरून राहिले, मी सांगू शकत नाही तुम्हाला. आणि तुम्ही काय करून राहिले? फक्त टीव्हीवर पाहून राहिले, दुसरं काहीच नाही. अरे तुम्ही दौऱ्या म्हटलं पंधरा करोडाच्या हेलिकॉप्टरवरून करता हो, हा हेलिकॉप्टरवरून करता, पण शेतकऱ्याच्या वावरात जाऊन तुम्ही कधी दौरा केला नाही. काहून सोन्याचा बूट भरण म्हणून काय? तुमचा सोन्याचा बूट भरून म्हणून काय? आ काही समजून राहिलं नाही मला तुमचं. शेतकरी मरून राहिला हा दिसून राहिला नाही, फक्त तुम्हाला दिसते राजकारण आणि तो कुंभमेळा. त्या कुंभमेळा तुम्हाला पैसे द्यायले आहे, त्या लाडक्या बहिणीला पैसे द्यायचा आहे, आणि शेतकऱ्याचं काय? किती दिवस झाले जाहीर केलं तुम्ही? <coughs> तुम्ही किती दिवस झाले जाहीर केलं का शेतकऱ्याले कोरडवाहूवाल्याले अठरा हजार रुपये देईन, ओलतेवाल्याले पंचवीस सव्वीस हजार रुपये देईन आणि बगीचावाल्याले फळबागाच्यात पस्तीस चाळीस हजार रुपये देईन. मग कधी द्यान ते? का मेल्यावर द्यान? रे पयाटी पाय ना, पयाटी पाय, पयाटी पयाटी पा, हे हे पयाटी पा, हे जे पयाटी दिसून राहिले दादा, याला एक फुल नाही आहे आणि बोंड नाही आहे, झाट झाट पयाटी आहे, दोन फुटही नाही आहे. हा ऑक्टोबर ऑक्टोबरात म्हटलं पयाटीचा कापूस फुटत असते, दोन दोन पाच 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 क्विंटल म्हटलं शेतकऱ्याच्या घरात येत असते दिवाळीच्या वेळेस. हा ऑक्टोबर चालू आहे, आता नोव्हेंबर संपतील, याले काहीच बोंड नाही, फुलही नाही, काही नाही. काय येणार याले, याले काय येणार ते सांगा. आज मी चार हजाराचं औषध आणलं, फवारा दिसू पाठीवर दिसून आला, फवारा मारून राहिलो मी आज. चार हजाराचं औषध आणलं म्या, ह्या पार्टीने मारून राहिलो, काय येणार याले भेंड? पयाटा उबळून राहिले कास्तकार, हे शेतकरी पयाटा उबळून राहिले आमच्या विदर्भात. पण मी उबळून नाही राहिलो, काहून? माय पोटाच्यावर मी खर्च लावला, असं वाटलं ते तर दहा तर नाही पाच क्विंटल तर होईन, आणि देणाराचं ज्याचे जे घेतले पैसे त्याला then देणं तरी होईन, पण ते होऊन राहिलं नाही. आणि फडणवीस साहेब फक्त वाद्यावर वादे करून राहिले, वाद्यावर वादे करून राहिले. वादे कधी पूर्ण करणार? का फक्त माईकमध्ये बोलणं होते, पत्रकारासमोर बोलणं होते, सोशल मीडियावर बोलणं होते, दुसरं काहीच नाही. तुम्ही तरक्की फक्त भाषणात केली, शेतकऱ्याची नाही. अरे एवढे बेवकूफ आहे आम्ही का बसरे बस शेतकरी, आम्ही चुती आहे का तुमच्यासारख्या माणसाला निवडून देतो? आम्ही चुती आहे तुमच्यासारख्या माणसाला निवडून देतो, त्या कारणामुळे आमच्या बोकांडीवर तुमच्यासारखे नेते बसते. नाहीतर काय आहे, गरीबाला निवडून देत नाही कोणी. समजा मला म्हटलं मी महाराष्ट्रातला शेतकरी, मला आमदार बनवता काय, मला खासदार बनवता काय, मला निवडून देता काय? तुम्ही एकच म्हणा, याची जात कोणची आहे, याचा धर्म कोणता आहे, ह्या गरीब आहे, आपल्याला देऊ शकणार नाही, आपल्या मोठं पाणी देऊ शकणार नाही, बस असं म्हणू शकाल तुम्ही. द्याल मला निवडून, देता मला निवडून? नाही देणार. तुम्ही देऊ शकता फक्त कोणाले? जुमलेबाज लोकायले, शेतकऱ्याच्या पोराले पोराले तुम्ही निवडून देत नाही. आणि माय एकच म्हणा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याले, अबे जोपर्यंत केंद्रात म्हणा राज्यात म्हणा जोपर्यंत शेतकऱ्याचं पोरगं बोंबलत नाही तोपर्यंत तुमचं काहीच होत नाही. तुमच्या जवळच्या ज्या जमीन आहे ना, ह्या जंपन जमिन्या सरकार घेईन आणि तुम्हाला नोकर ठेवून तुमच्या जमिनीत, स्वतःच्या जमिनीत एक दिवस असा दिवस येईन का तुम्हाला मरा लागत फाशी घेऊन. कारण या लोकांनी मरणं माफ केलं, ह्या लोकांनी मरणं माफ केलं तर त्याच्यानं तुम्हाला धुऱ्यावर हे झाड दिसून आलं ना, त्या झाडावरच मरा लागल. अरे बिनडोकाचे शेतकरी आपण, बिनडोक्याचे आपण जाती जाती धर्मा धर्मात वाटला गेलेलो आहे, एकता नाही आपली. आपण ह्या धर्म ह्या जातीचा तो तो जातीचा तो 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 जातीचा. अबे जाती जाती करून काय करतं? काय होत नाही. जातीत जातीत काहीच पडलं नाही आहे, एकच जात आहे आपली, एक म्हणजे शेतकरी. अबे त्या मागचा जो आजा होता तोही कर्जापायी मेला झाडा झाडाला फाशी घेऊन, त्या बाप होता तोही मेला झाडाला फाशी घेऊन. आता येणारी पिढी आहे ना ते कर्जाच्या त्या ओझ्यानं थोडी मरणार आहे फाशी घेऊन. म्हणजे तुया शेतकरी जो जात आहे, वर्ग आहे, शेतकऱ्याची जात आहे, ते वर्ग आहे तो नुसता फाशी घेऊन मरून राहिला. मग आता बोल काय म्हणशील? हा काय म्हणशील? जेव्हा शेतकरी मरण ना बेटा, तुझ्या बाप मरण ना, तेव्हा तुला जाग येईन, तेव्हा तू घराच्या बाहेर निघशील आणि रस्त्यावर निघशील. माझं एकच म्हणणं आहे, उठ, जागा हो, शेतकरी जागा कर तुझ्या शरीरातला. कारण नाहीतर आज उद्या त्या बाप टांगलेला पाहिजे तू धुऱ्यावर तुया कर्जाच्या पायी. कारण तुला माहित नाही त्या बापाच्या अंगावर किती कर्ज आहे. त्या बापाच्या अंगावर कर्ज शेतकरी सरकारचं नसन, सरकारचं कमी असन, पण आजूबाजूवाल्याचं किती घेतलं आणि दररोज लोक दरवाजे वाजून राहिले. हा, आणि व्याजानं पोट भरून राहिले, ढेऱ्या फोकून राहिले, मुद्दल तशीच आहे. तो विचार कर, जोपर्यंत तू रस्त्यावर निघत नाही तोपर्यंत तू काठी पकडत नाही आणि शेतकऱ्याला जबाब मागत नाही तोपर्यंत मालाला भाव भेटणार नाही आणि कर्ज माफ होणार नाही. आणि हेक्टरी पन्नास हजार पाहिजे ना, ते पण भेटणार. कसं भेटणार रे? तुला जागा व्हावं लागन. कारण या देवेंद्र फडणवीस बोलतो तो करत नाही. कारण एकच विचार लागन, कारण इथं लोकशाही जिवंत आहे, हुकुमशाही नाही. जोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला बोलायचा अधिकार आहे. आपण प्रधानमंत्र्यापर्यंत काय तर राष्ट्रपतीलाही बोलू शकतो, एवढी अवकात आहे आपल्याला. कारण लोकशाही जिवंत आहे इथं. आपण मुख्यमंत्र्याच्या दोन थपाडात मारू शकतो तर प्रधानमंत्र्याच्याही मारू शकतो, एवढी लोकशाही जिवंत आहे, लक्षात ठेव. कारण हा अधिकार बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेला आपला. कारण खरे नेते शेतकऱ्याचे बाबासाहेब होते, हे माहित आहे तुम्हाला? वाचलाच नाही बाबासाहेब. बाबासाहेबांना अधिकार दिलेला आहे आपला आवाज उठवायचा. आपण देत नाही, आपण काहीच नाही करत, फक्त चोंबड्यासारखे पाहतो. अरे मालाले भाव पाहिजे असत तर जागा व्हावा लागत. पंधरा पन्नास हजार रुपये हेक्टर पाहिजे असत नुकसान भरपाई तर जागा व्हावा लागत. कर्जमाफी पाहिजे असेल तर जागा व्हावा लागत. जागा होतं ना, होतं ना जागा. लवकरात लवकर रस्त्यावर निघ आणि फडणवीसच्या घरासमोर मोर्चा काढ. आपल्याला सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना मोर्चा काढावाच लागते शेतकऱ्याचा. कारण आपण एका जातीचे नाही आहे, आपण एका शेतकऱ्याच्या जातीचे आहे. आपल्याला लोकांनी जातीत वाढलं वाटवलं वाटलं ते चुल्यात घाला. आपली जात काय आहे ते, आपण एका जातीचे आहे, शेतकऱ्याच्या जातीचे आहे, आपण एका धर्माचे, एका शेतकऱ्याच्या जातीचे आहे, एका मायाचे लेकरं आहे आपण. तर आपल्याला त्या मायाची कसम घेऊन, त्या मातीची कसम घेऊन, कारण आपली माय म्हणजे आपलं शेत, आपलं वावर, आपली माती, ते स शपथ घेऊन आपल्याला छातीला माती लावून रस्त्यावर निघायचं आहे. कारण हे सरकार तसं ध्यानावर येणार नाही. कारण हे शेतक शेतकऱ्याला भलं उल्लू बनवून राहिलं, एवढा उल्लू बनवून राहिलं का त्याला असं वाटतं का चोल्लर समजून राहिला शेतकऱ्याले. अरे का चोल्लर आहे शेतकरी? अरे जगाचा पोशिंदा पालनहार शेतकरी आहे आणि मरून राहिला तो. हे दिसून राहिलं नाही तुम्हाला. तुम्हाला दिसते फक्त राजकारण आणि तो कुंभमेळा. हा, हे दिसून राहिलं नाही. आणि महाराष्ट्रातला शेतकरी हा बोंबलतो एवढा मरून राहिला, याचं काही ध्यान नाही तुम्हाला, काही भान नाही. तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना झोपू नका, दुल्या घेऊन उठा, जागे व्हा आणि रस्त्यावर निघा. मालाले भाव पाहिजे असन, कर्जमाफी करायची असन तुम्हाला स्वतःची, तर बोंबललं घरी बसून बोंबलणं होत नाही, चार चौकात बसणं बो बोंबलणं होत नाही, गोठावर बसून गोष्ट करणे होत नाही. काय यार कर्जमाफी होऊन जाईल, मला भावने भेटू राहिला, तिथून बोंबलणं होत नाही. तुम्हाला मुख्यमंत्र्याच्या घरापाशी मोर्चा काढा लागन, धरणा करा लागन, तेव्हा तेव्हा माफ होणार, तेव्हाच मालाले भाव भेटणार. कारण तुमच्या बोल बच्चन काही होणार नाही. कळलं काय? हे फक्त बोल बच्चन तुमच्या घरापर्यंतच आहे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे बोल बच्चन तुमचं. बोल बच्चन पोहोचण्यासाठी तुम्हाला मार्केटात उतरा लागन आणि तुमचा हमाटा फोडा लागन, तेव्हाच तुम्ही काही करू शकता. नाहीतर आई एरे गेरे नथू गेरे गावात मिटिंगा घेऊन असं करू तसं करू, काही होत नाही त्यांना. असं करू तसं करू काही मनाची गरज नसते. कारण शेतकरी हा मालक आहे, पालनहार आहे, सगळ्याला मालाला भाव पाहिजे, काही बोलायची गरज नाही त्याले, त्याला समजायला पाहिजे. मालाला भाव पाहिजे असेल तर त्याला समजायला पाहिजे काय? कुठ कुठं कुठंपर्यंत जाण तुम्ही, कोणाकोणाच्या घरापर्यंत जाण, कुठं कुठं मिटिंग आहे गावात, त्याला समजायला नाही पाहिजे काय? त्याचे डोळे झोपले आहे. उघडण्याचं काम कोणाला करावं लागन तेव्हा आपल्यालाच करावं लागन, पण जागा कोण करणार? आपल्यालाच करावं लागन. पण काय होणार, हे मेलेले आहे, जागे करू शकत नाही आपण. मेलेल्या माणसाला जागा कोण करू शकते? कोणीच नाही. कारण हे जग जिवंत असून मेलेले माणसं आहे. नाही तर आतापर्यंत मालाला भाव भेटायला पाहिजे होता, कर्जमाफी व्हायला पाहिजे होती आणि पन्नास हजार रुपये हेक्टर भेटायला पाहिजे होतं. त्या पंजाबच्या सरकारनं पन्नास हजार रुपये हेक्टर दिलं. हा, अरे शेतकऱ्याचा जल्लोष तिथंच आहे. आपल्या फक्त महाराष्ट्रात आपण उतूत करतो, दुसरं काहीच नाही. आपला शेतकरी फक्त हा जाती जातीत वाटला गेलेला, धर्मात वाटला गेलेला आहे, दुसरं काहीच नाही. त्या कारणामुळे आपला श आपल्याला मालाला भाव भेटतही नाही, कर्जही माफी होत नाही आणि काय पन्नास हजार रुपये हेक्टर म्हणताना तेही भेटत नाही. जा चुल्यात, समजलं काय? आणि फडणवीस साहेबांना पाठवा व्हिडिओ.